नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. नामदार महेश शिंदे यांनी पुन्हा एकदा खासदार शरद पवार व आमदार शशिकांत शिंदे यांच्यावर केली जोरदार टीका. सुधारित जिहे कठापूर योजनेची प्रशासकीय मान्यता लवकरच मिळणार, व्यक्त केला विश्वास. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे संस्थापक अध्यक्ष खासदार शरद पवार यांच्यासह आमदार शशिकांत शिंदे यांच्यावर पुन्हा एकदा कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष नामदार महेश शिंदे यांनी जोरदार टीका केली आहे. पाणी योजना प्रकल्प हे केंद्र सरकारच्या अखत्यारीत येतात हे खासदार शरद पवार यांना माहितीच नसावं, याहून मोठे दुर्दैव कोणते, असा टोला त्यांनी लगावला. मौजे अरबवाडी, तालुका कोरेगाव येथील वसना उपसा सिंचन योजना विस्तारित पाईपलाईनचे भूमिपूजन मंगळवारी सकाळी 10 वाजता जुना देऊळ रस्ता परिसरातील टप्पा क्रमांक 1 येथील टाकीजवळ झाले. त्याप्रसंगी नामदार महेश शिंदे यांनी खासदार शरद पवार आणि आमदार शशिकांत शिंदे यांच्यावर जोरदार टीका केली. सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक सुनील खत्री, जिल्हा नियोजन समितीचे सदस्य राहुल प्रकाश बर्गे यांच्यासह महायुतीचे पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. खासदार शरद पवार यांनी जिहे कठापूर योजनेचे नाव जाणीवपूर्वक अर्धवट घेतले आहे किंवा त्यांना योजनेचे नाव पूर्ण माहीत नसावे, याबद्दल मला साशंकता वाटते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे गुरुवर्य लक्ष्मणरावजी इनामदार हे जिहे कठापूर उपसा जलसिंचन योजना असे योजनेचे नाव असून ही योजना 1.5 वर्षापूर्वीच पूर्ण झाली आहे. आता या योजनेचे सुधारित कामकाज सुरू झाले असून 15 दिवसांमध्ये राज्य सरकारकडून सुधारित प्रशासकीय मान्यता त्यास मिळणार आहे. केंद्र सरकारने प्रधानमंत्री कृषी सिंचाई योजनेमध्ये या योजनेचा समावेश केला असून तब्बल 2800 कोटी रुपये त्यासाठी मंजूर केले आहेत, असे नामदार महेश शिंदे यांनी स्पष्ट केले. यावेळी त्यांनी विविध मुद्द्यांवरून जोरदार टीका केली.
च्या आधीही त्यांनी असेच संकेत दिले होते की आमचंच केंद्रात सरकार येणार. महाराष्ट्रानं पाहिलं सरकार कुणाचं आलं. दुसरी गोष्ट महत्त्वाची, त्यांनी काहीही सांगितलं, त्यांना बहुतेक त्यांच्या जवळच्या इथल्या स्थानिक लोकप्रतिनिधी सांगितलेलं दिसत नाही आहे. जे कठापूर योजना ही 1.5 वर्षापूर्वीच पूर्ण झालेली आहे. त्याचं पाणी सगळीकडे गेलेलं आहे. आता विस्तारित झिये कठापूर योजना, त्यांचं नाव त्यांनी पूर्ण का घेतलं नाही याचं मला वाईट वाटतंय. त्यांनी खरं तर त्याचं नाव पूर्ण माहिती करून घ्यायला पाहिजे होतं. लक्ष्मणराव इनामदार उपसा सिंचन योजना झिये कठापूर त्याचं नाव आहे, जे नरेंद्रभाई मोदींच्या गुरूंचं नाव आहे. आणि आज याला केंद्र सरकारनं पंतप्रधान सिंचाई योजनेमध्ये याचा समावेश केला, हे पण पवारसाहेबांना माहीत नसावं, ही दुर्दैवी गोष्ट आहे. खटाव माणचा दुष्काळ हा तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. ह्याचं राजकारण आणि भांडवलच ह्या काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या सरकारनं आजपर्यंत केलं, परंतु खऱ्या अर्थानं महायुतीच्या सरकारनं हा प्रश्न सोडवला आणि याचं आता विस्तारीकरण होतंय. म्हणजे हे राज्य सरकारच्या हातात योजना नाही आहे हे पवार साहेबांना माहीत नसावं, याच्या एवढं मोठं दुर्दैवच नाही आहे. ही योजना प्रधानमंत्री किसान सिंचाई योजनेमध्ये याचा समावेश झाला आणि याचं जे आता विस्तारीकरण होणार आहे, ज्याच्या माध्यमातून पाणी नलवडेवाडीच्या तलावात येणार आहे आणि तिथून बिचुकले आणि आमच्या देऊरच्या म्हणजे तळ्याच्या तलावात येणार आहे. ही सगळं आता फायनल झालं. ह्याचे 2100 कोटीची सुप्रमा शेवटच्या टप्प्यात आहे. राज्य सरकार या 15 दिवसात त्याला मान्यता देईल, परंतु त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे की ही योजना केंद्राच्या ताब्यात गेल्या आहे. केंद्र दहाव्याच्या कार्यक्रमाला तेराव्याच्या कार्यक्रमाला बी लई कावळं फिरते ती, त्याला काय फरक पडत नसतो. ते तेवढा प्रसाद आपला उचलत्यात, शिवत्यात आणि निघून जातात.